आणि किती वेळा जनतेची ही जी हेळसांड चालू आहे, जनतेला जो त्रास चालू आहे, त्याच्यावर तुम्ही किती दडपशाही करणार ते आम्हाला बघायचं आहे. कृती समितीच्या माध्यमातून ह्या सगळे जेव्हा विषय चालू होते याला फार वेळ गेला. हे अतिशय चालाक बोलतात ना राजकारणी आणि अधिकारी, त्यांनी इतके दिवस काय चालवलं माहितीये की तुम्हाला अल्टरनेटिव्ह व्यवस्था करून देतो, फ्लायओव्हरची व्यवस्था करून देतो, आम्ही फाटक बंद करतो. फ्लायओव्हर कशासाठी आहे? तर वाहनांसाठी आहे. फ्लायओव्हर हा जेव्हा बंद करणार तेव्हा इथून वाहनांचा रस्ता बंद करणार होते, पादचाऱ्यांचा रस्ता बंद करणार हा कधीही एकही शब्द रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिला नव्हता. मेन मुद्दा हा आहे, ज्या वेळेला आपण रेल्वे प्रशासनाकडे जातो, ज्या वेळेला कलेक्टर साहेबांकडे जातो, कमीत कमी चार पाच वेळेला आमच्याकडे, आम्ही चार पाच वेळेला आता आता भेटलो. एक डीएस डीएफसीसीचा अधिकारी आहे देशपांडे म्हणून, कसं गोल गोल लोकांना घुमवायचं त्या डहाणू पासून या वैतरणापर्यंत हे जे सबवे बांधलेले आहेत, प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा शिष्टमंडळ गेली ते ऍडिशनल कलेक्टर महेश सागर साहेब सुद्धा त्यावेळेला असायचे. प्रत्येक वेळेला गोल गोल घुमवायचं, लोकप्रतिनिधी असं म्हणतात, जनता असं म्हणते, कलेक्टरांकडे खोटं ब्रीफिंग करायचं. त्या दिवशी सुद्धा ज्या दिवशी आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो त्यावेळेला कलेक्टर साहेबांनी त्यांना बोडके साहेबांनी बोलावून घेतलं आणि त्यांनी तिथे सांगितलं, हे बघा आम्हाला सफाळावाल्यांनी सांगितलंय तुम्ही फाटक बंद करा. त्यावेळेला सफाळ्याचे कमीत कमी पंधरा ते वीस सरपंच तिकडे उपस्थित होते. आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही तुम्हाला फाटक वाहतुकीसाठी बंद करायला सांगितलंय, पादचाऱ्यांसाठी बंद करायला सांगितलेलं नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचा रेल्वेचा असा विषय आहे, हा झिगझॅग जो ब्रिज आहे तुम्ही बघा, आता ह्या डीएफसीसी ची कामं चालू आहेत. झिगझॅग हा ब्रिज जास्तीत जास्त करून अपंगांसाठी, ज्या आपल्या व्हीलचेअर आपण चढवतात, स्ट्रेचर चढवतात त्यांच्यासाठी म्हणून हे झिगझॅगचे ब्रिज चालू केलेले आहेत. पादचाऱ्यांसाठी लिफ्ट, एक्सलेटर आणि आपल्याला फूट ओव्हर ब्रिज हे पहिले चालू केल्यानंतर हे रस्ते बंद करायचे, असे रेल्वे प्रशासनाचे निर्णय असताना सुद्धा डीएफसीसी ने आता प्रॉब्लेम कसा झालाय बघा, आपण रेल्वे रेल्वे बोलतो, त्याच्या दोन लाईन चालू आहेत, ह्या डीएफसीसीचे लाईन आहेत, तिकडून माल वाहतूक होणार आहे. हे काय करते, रेल्वे डीएफसीसी कडे ढकलते, डीएफसीसी रेल्वेकडे ढकलते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जे कटोरा घेऊन निवडणुकीत येतात ना आपल्याकडे मागायला, ते आज कुठे आहेत? आज एवढा सफाळावासियांचा ज्वलंत प्रश्न आहे. काल खासदार साहेबांना फोन केलेला, ठीक आहे, ते अधिवेशनामध्ये काय काय बिल होतं तिकडे होते, परंतु त्यांनी आज इकडे त्यांचा प्रतिनिधी पाठवून सांगायला पाहिजे होतं, जो काय विषय असेल आम्ही सफाळावासियांच्या जोडीला आहे. आज शेवटी आपण आंदोलन करतो, आपला लोकप्रतिनिधी म्हणून आमदार खासदारांनी आपल्या जोडीला राहणं गरजेचं आहे. हा एवढा विषय ज्वलंत आहे की ही रेल्वेची लाईन आपण कधी ओलांडतो आणि रेल्वेवाले आपल्यावर केस कधी टाकतात ह्याची ती वाट बघायला लागलेली आहे. हे जे हे केलंय ह्याच्या ह्या ट्रॅपमध्ये आपल्याला फसायचं नाहीये, आपल्याला हा मुद्दा पुढे घेऊन जायचंय. आता ह्या रेल्वेच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी सांगतो. ज्या वेळेला फाटक बंद करायचा विषय झाला त्यावेळेला फूट ओव्हर ब्रिजचा विषय झाला. तो फूट ओव्हर ब्रिज ज्या वेळेला मंजूर करायचा विषय झाला तो फूट ओव्हर ब्रिज एक इथे आहे. आम्ही त्यांना सांगितलं की फूट ओव्हर ब्रिज हा फाटकामध्ये पहिला पाहिजे, तुम्हाला सबवे हा फाटकामध्ये पाहिजे. डीएफसीसीच्या ट्रेन या डीएफसीसीच्या ट्रॅक करून ट्रेन जाणार ह्या डबल उंचीने जाणार आहेत. आज जरी तुम्ही तो बांधला तरी त्याच्यावरून आपले जे आजी आजोबा आहेत, मच्छीवाले आहेत, दूधवाले आहेत, भाजीवाले आहेत, हे कसे चढतील? कुठल्याही पद्धतीने आम्हाला शंभर टक्के हा ईस्ट टू वेस्ट कनेक्ट करायला सबवेच पाहिजे. आणि सगळ्यात पहिली मागणी आहे, जागा तुम्ही बुलेट ट्रेनसाठी जागा घेतात, एक्सप्रेसवे साठी जागा घेतात, एक पाच पंचवीस फूट तुम्हाला सबवेसाठी जागा घेता येत नाही, त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसे मिळत नाही. तुम्हाला फ्लायओव्हर इकडून तिकडे वळवायला पैसे आहेत, द्या ना तुम्ही. एखाद्या दुकानदाराचे पाच पंचवीस लाख रुपये जातात, त्यांना चार पटीने द्या ना, त्याला दोन कोटी रुपये द्या, तुमचं काय जाणार आहे तेवढ्याने? आणि ह्या जागेसाठी आपले लोक जर दाम दुप्पट भाव दिला तर काय नाही आपले लोक सहकार्य करणार, कारण तो त्याचा आयुष्याचा जो व्यवसाय आहे तो बंद करणार आहे. त्याच्या आयुष्याच्या व्यवसायाच्या इन्कमची जर तुम्ही रेल्वे प्रशासनाने तजवीज केली तर तो दुकान काय बिल्डिंग तोडायला परमिशन देईल, पण तुम्हाला मार्ग काढायचा नाहीये. इकडच्या पूर्ण जनतेला गृहीत पकडून जे रेल्वे प्रशासनाने करायला लावलेलं आहे, मी आता मंगेश आणि आम्ही इकडे स्वप्नील जात होते, आमचा आमचाच विषय होता. आता आपण समोरून हे आंदोलन करतोय, आपल्याला गनिमी काव्याने सुद्धा आंदोलन करावं लागेल. आणि रेल्वे प्रशासन जर आम्हाला कुठल्या ट्रॅपमध्ये फसवण्याचा प्रयत्न करत असेल, कुठे खोट्या केसेस टाकून अडकवण्याचा प्रयत्न करत असेल, तर असे प्रयत्न बरेच केलेले आहेत. ज्या वेळेला जनतेचा उद्रेक होईल त्यावेळेला हे डीएफसीसी वाले, ते देशपांडे कोण आहेत ना, त्यांनी आज जनतेच्या समोर यायला पाहिजे. एक नंबरचा अधिकारी या डहाणू पालघर जिल्ह्याला डीएफसीसीचा लाभलेला आहे तो देशपांडे आहे. प्रत्येक सबवे असू दे, तो इकडचा आपला केळवा रोडचा जो सबवे आहे त्याचं आपल्याला उदाहरण देतात. काय सांगतात माहितीये का, की पाणी जातो. का पाणी जातो? अरे तुम्ही नालायकांनी कॉन्क्रीट चांगलं टाकलं नाही म्हणून पाणी जातो, तुम्ही पैसे खाले म्हणून पाणी जातो. चांगल्या दर्जाची जर सबवे बांधले मग मुंबईला कसे फ्लाय सबवे मध्ये पाणी जात नाही, तुमच्या केळवा रोडलाच कसे का पाणी जातं? आणि हे एक कारण देऊन आपला हा जो इकडचा सबवे आहे याच्यासाठी बऱ्याच म्हणजे बऱ्याच ते लोक कारण सांगतात, असं करू तसं करू तसं करू, पण आपल्याला एका मतावर ठाम राहायचंय.
ईस्ट टू वेस्ट आपल्याला कनेक्टिव्हिटी पाहिजे. सबवे हा मस्ट आहे आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या कृती समितीच्या माध्यमातून जरी करत असले तरी हा लढा हा पूर्ण सफाळावासियांचा आहे, हा लढा सर्व मच्छीमारांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे. आपले सगळे दूधवाले आहेत, ते लोक किटल्या घेऊन जातात. आम्ही पण अ, दुधाचा व्यवसाय केलेला, आम्हाला माहिती आहे. चार किटल्या एकतर पहिल्यांदा तर ज्या ट्रेन होत्या आता लोकलमध्ये चढवायचे आहेत. आणि आपला इकडचा दूध व्यावसायिक, भाजी व्यावसायिक पूर्ण बोरिवलीपासून दादरपर्यंत आपल्या दुधावर, आपल्या भाजीपाल्यावर पूर्ण तिकडे डिपेंड असतात ना. एवढं मोठं डिपेंडन्सी असताना सुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष का केलं जाते? आज आम्ही शांतपणे शांतच्या मार्गनातून सफाई विकास कृती समितीच्या माध्यमातून आज हे.